न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा न्यूज सुपर वन.
हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती सर्वत्र उत्साहात साजरी करण्यात आली आहे. पैठण तालुक्यातील पाचोड येथील चौकात शिवजयंती उत्साहात साजरी करण्यात आली आहे.
जिल्हा परिषद छत्रपती संभाजीनगरचे नवनिर्वाचित सदस्य आदरणीय शिवराज भैया पाटील भुमरे, तसेच कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती आदरणीय राजूराणा पाटील भुमरे, ग्रामपंचायत उपसरपंच माजी उपसरपंच शिवाजी पाटील बालशिंगे, पत्रकार अनिल भाई मेहत्रे यासह सर्व मान्यवरांचे या ठिकाणी आगमन झाले.
यावेळी जिल्हा परिषद सदस्य शिवराज पाटील भुमरे, राजूनाना पाटील भुमरे, उपसरपंच बाळू भालसिंगे, पाचोड police स्टेशनचे एपीआय सचिन पंडित, छत्रपती कॉलेजचे राम गटकर सर, आप्पा पाटील शेळके, जिजा भुमरे, राहुल नारळे, रोहित धारकर, पवन तारे सर, काळे सर तसेच गावकरी, विद्यार्थी आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते. न्यूज सुपर वन साठी अनिस कुरेशी, छत्रपती संभाजीनगर.